नमस्कार मित्रमैत्रिणींनो, bollywood मधील कॉमेडी सुपरस्टार जॉनी लीवर यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. जगातील सर्वात मोठी म्हणून गाजलेल्या धारावी झोपडपट्टीमध्ये एक 10-12 वर्षाचा काळा सावळा, दिसायला ओबडधोबड असा जॉन प्रकाश लहानाचा मोठा झाला. घरामध्ये 5 भावंडं होती, 3 बहिणी 2 भाऊ, त्यात तो सर्वात मोठा. घरची परिस्थिती गरिबीची, त्यामुळे 7वी उत्तीर्ण झाल्यावर त्याला शाळा सोडावी लागली. 2-3 वर्ष तो मुंबईत रस्त्यावर पेन विकायचा. तेव्हा तो वेगवेगळ्या सिने कलाकारांचे आवाज काढायचा. त्यामुळे पेन खरेदी करण्यासाठी नव्हे तर ते आवाज ऐकण्यासाठी खूप गर्दी जमायची. त्याचे वडील हिंदुस्तान लिव्हरमध्ये मजुरी करायचे. त्यांनी त्यालाही वयाच्या 12व्या वर्षी मजूर म्हणून तिथे कामाला लावला. लंच टाईममध्ये तो मिमिक्री करून कामगारांची करमणूक करायचा. त्यामुळे तो सर्वांचा आवडता झाला. धारावीमध्ये सगळ्याच गणेशोत्सवात त्याला मिमिक्रीसाठी बोलवलं जायचं. पोट धरून हसायला लावणारी त्याची कॉमेडी ऐकून श्रोते त्याच्यावर अक्षरशः फिदा व्हायचे. अनेकांनी त्याला शोसाठी आमंत्रण दिलं. कंपनीमध्ये विशेष समारंभ असला की तो त्याची कला सादर करायचा. कामगारांनी तर त्याच्या हिंदुस्तान लिव्हर कंपनीमध्ये लिव्हर त्याच्या नावाला जोडून त्याला जॉनी लीवर हे टोपण नाव दिलं. तेव्हा जॉनी लीवर हे नाव देशातील लाखो करोडो जणांना पोट धरून हसायला लावणार आहे व तो शेकडो चित्रपटात अभिनय करणार आहे असं स्वप्नवत कुणालाही वाटलं नसणार. अनेक ठिकाणी मिमिक्रीचे शो केल्यानंतर एक दिवस जॉनी लीवर संगीतकार कल्याणजी आनंदजींच्या नजरेस पडला. त्याच्या मिमिक्रीवर ते इतके फिदा झाले की त्यांनी त्याला त्यांच्या कल्याणजी आनंदजी शोसाठी परदेशी दौऱ्यावर नेलं आणि जॉनी लीवर नाव देश विदेशात गाजू लागलं. आजही जॉनी लीवर त्यांना त्यांचा गॉडफादर मानतो. त्यामुळेच त्यांना 1980मध्ये चित्रपटात भूमिका मिळाली. पण मिमिक्री कलाकार चांगला कलाकार असू शकत नाही असा ठाम समज असलेल्या bollywood ने त्याला नंतर भूमिका दिल्या नाहीत. तब्बल 12 वर्ष त्याला त्यासाठी अथक संघर्ष करावा लागला. 1992मध्ये आलेल्या Baazigar मधील त्याच्या भूमिकेमुळे अनेक निर्माते त्याचे उंबरठे झिजवू लागले होते. तब्बल 13 वेळा त्याला फिल्मफेअर पुरस्कारासाठी नामांकित करण्यात आलं. 2 वेळा त्याला तो मिळालाही. तोपर्यंत जॉनी एका चित्रपटासाठी मोजून 3 लाख रुपये घेऊ लागला होता. दरवर्षी तो 5 ते 6 चित्रपट करायचा. यशाच्या शिखरावर असतानाही तो धारावीतल्या त्याच्या गरीब मित्रांना खूप मदत करायचा. तब्बल 300 चित्रपटांमध्ये त्याने विनोदी भूमिका साकारल्या. जॉनीचं विमान गगनात भरारी घेतच होतं, पण अकस्मात त्याच्यावर आभाळच कोसळलं. त्याच्या 10 वर्षाच्या मुलाला 2000मध्ये कॅन्सर झाला व जॉनी कोसळून पडला. मुलाच्या मानेवरील ट्यूमर दिवसेंदिवस वाढू लागला होता. जॉनीने काम करणं बंद केलं. नानावटी हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी ट्यूमर काढला, पण मुलाला पॅरालिसिस होईल किंवा त्याची वाचा जाऊ शकते असं सांगितलं. त्या दिवशी देशातील करोडो लोकांना पोट धरून हसवणारा जॉनी ढसाढसा रडला. मानेवरचा ट्यूमर मुलं शाळेत जाताना कॉलरच्या मागे लपवायचा.
तेव्हा जॉनी शोकाकुल व्हायचा. एक दिवस त्याला कोणीतरी अमेरिकेतील डॉक्टर जतीन शहाचं नाव सांगितलं व जॉनी त्याच्या मुलाला घेऊन अमेरिकेला गेला. त्यांनी ऑपरेशन करायचा निर्णय घेतला, पण देवाची प्रार्थना करायला सांगितली. त्या दिवशी जॉनी देवाला अक्षरशः शरण गेला. भरलेल्या डोळ्यांनी त्याने देवाकडे मुलासाठी प्रार्थना केली. खरोखरच जॉनीला देव पावला. ऑपरेशन यशस्वी झालं. त्यानंतर मुलगा बरा झाला. त्या दिवसापासून जॉनीने कधी दारूला स्पर्शही केला नाही. सिगारेट तर कधी हातात धरलीसुद्धा नाही. डोक्यात कधी वाईट विचारांना थारा दिला नाही. मित्रांनो, आपण कुठल्या परिस्थितीत जन्माला आलो यामुळं खरं तर काही फरक पडत नाही. आपल्यातील अंगभूत गुणच आपल्याला यशाकडे घेऊन जात असतात. फक्त त्या गुणांना चांगलं खतपाणी घालून प्रचंड मेहनत घ्यायची एवढंच लक्षात ठेवायचं. कठीण परिस्थितीत जॉनी लिव्हरने जे यश मिळवलं ते प्रत्येकाला नक्कीच प्रेरणा देत राहील व संकटाचा सामना करताना देवावर विश्वास ठेवून हिंमत न हारता लढत राहण्याचं बळ देईल. हिंदी सिनेसृष्टीचे कॉमेडी Baadshah म्हणून प्रसिद्ध असलेले जॉनी लिव्हर यांनी आपल्या आयुष्यात अथक मेहनत आणि कष्टाच्या जोरावर आपलं साम्राज्य उभं केलं आहे. जॉनी लिव्हर आज भलेही बड्या स्टारच्या खांद्याला खांदा लावून काम करत असले तरी या टप्प्यावर पोहोचण्यासाठी त्यांनी खूप संघर्ष केला आहे. सुरुवातीला ते स्टेजवर परफॉर्म करायचे. सिनेसृष्टीतील नायकांची नक्कल करून लोकांचं manoranjan करायचे. यावरच त्यांचा उदरनिर्वाह चालायचा. एकदा जॉनी लिव्हर त्यांच्या बहिणीच्या मृत्यूच्या दिवशी परफॉर्म करण्यासाठी स्टेजवर गेले होते. याबद्दल त्यांनी स्वतः एका मुलाखतीदरम्यान ती घटना सांगितली. जॉनी म्हणाले की त्यांच्या बहिणीचं निधन झालं होतं आणि त्याच दिवशी त्यांचा एक शो होता. मित्र आला आणि विचारलं, शो रद्द झाला का? मी नाही म्हणालो. मी म्हणालो की शो 8 वाजता आहे. मग त्याने सांगितलं की शो संध्याकाळी 4 वाजता आहे. जॉनी लिव्हर यांनी त्यांच्या कामात कधीही कुचराई केली नाही आणि दिलेला शब्द पाळण्यासाठी ते प्रसिद्ध होते. जॉनी यांनी सांगितलं की त्यांच्या घरी सर्वजण त्यांच्या बहिणीच्या मृत्यूने दुःखात होते. त्यावेळी त्यांनी हळूच कपडे घेतले आणि गुपचूप घराबाहेर पडले. त्यांनी टॅक्सीत आपले कपडे बदलले. त्यानंतर जॉनी लिव्हर कॉलेजमध्ये पोहोचले. तिथे त्यांना स्टेजवर परफॉर्म करायचं होतं. जॉनी पुढे म्हणाले की त्या दिवशी परफॉर्म करणं माझ्यासाठी खूप कठीण होतं. कॉलेजच्या विद्यार्थ्यांसमोर मी कशी कामगिरी केली हे फक्त देवालाच ठाऊक. हे जीवन आहे, कधीही काहीही होऊ शकतं, म्हणून आपण प्रत्येक गोष्टीसाठी तयार असलं पाहिजे. जॉनी लिव्हर यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर ते सर्कस चित्रपटात शेवटचे दिसले होते, ज्यामध्ये त्यांनी रणवीर सिंगसोबत काम केलं. जॉनी असं व्यक्तिमत्व आहे, त्यांची रुपेरी पडद्यावरची उपस्थितीसुद्धा प्रेक्षकांना मनोरंजनात्मक वाटते. लोकांच्या चेहऱ्यावर हसू उमटवणारा हाच विनोदवीर एकेकाळी पोट भरण्यासाठी रस्त्यावर पेन विकत होता. 90च्या दशकात हिंदी सिनेमामध्ये जॉनी लिव्हर यांनी अभिनय आणि कॉमेडीने सर्व bollywood इंडस्ट्रीला हसून लोटपोट केलं. सिनेमातील काही किस्से त्यांच्यासाठी वेगळ्या पद्धतीने लिहिण्यात येऊ लागले होते. त्यांच्या पात्राचे नावसुद्धा प्रेक्षकांचे manoranjan करतील असंच ठेवण्यात येत होतं. भारतीय सिनेमांमध्ये प्रसिद्ध विनोदी अभिनेता जॉनी लिव्हर 14 ऑगस्टला 98 वर्षाचे झाले. 14 ऑगस्ट 1957 रोजी जॉनी लिव्हर यांचा जन्म आंध्र प्रदेशमध्ये झाला. आतापर्यंत त्यांना बेस्ट कॉमेडीच्या श्रेणीमध्ये 13 फिल्मफेअर अवॉर्ड्स मिळाले आहेत. 1984मध्ये आपल्या फिल्मी करिअरला त्यांनी सुरुवात केली. आतापर्यंत 350 सिनेमांमध्ये त्यांनी भूमिका साकारल्या.
धक्कादायक गोष्ट म्हणजे एक वेळ अशी आली जेव्हा जॉनी यांनी स्वतःला संपवण्याचा विचार देखील केला होता. वयाच्या 13व्या वर्षी त्यांनी टोकाचा निर्णय घेतला. पण नशिबाने त्याच्यासाठी काही वेगळं ठरवलं होतं. जॉनी लिव्हरची पेन विकण्याची शैली अगदी अनोखी होती. त्यामुळे ते bollywood मध्ये स्वतःची ओळख निर्माण करू शकले. ते कॉमेडी करून किंवा स्टारची नक्कल करून पेन विकायचे. या कामातून दिवसाला फक्त 5 रुपये मिळायचे. दिवसा पेन विकल्यानंतर हिंदुस्तान लिव्हर कंपनीत नोकरीसाठी जायचे, म्हणून त्यांचं नाव लिव्हर असं पडलं. जॉनी लिव्हरच्या खाजगी आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी 1984मध्ये सुजाता यांच्यासोबत लग्न केलं. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. दोन्ही मुलं वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत स्वतःची ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. वयाच्या 64व्या वर्षीसुद्धा जॉनी लीवर तितक्याच ऊर्जेने काम करत आहेत. हाऊसफुल 4 आणि नव्या कुली नंबर 1मध्ये त्यांनी लोकांना हसवण्याचं काम परत एकदा चोखपणे केलं. आपल्या फिटनेसचं श्रेय जॉनी लीवर हे विनोद आणि संतुलित आहाराला देतात. 350 सिनेमांमध्ये काम करूनसुद्धा प्रत्येक नवीन रोलसाठी आजही तितकाच उत्साह त्यांच्यात असतो. आपल्या कारकिर्दीत जॉनी लीवर यांना 13 फिल्मफेअर पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. आज जॉनी लीवर हे आर्टिस्ट असोसिएशन प्रेसिडेंट आहेत, तर मिमिक्री आर्टिस्ट असोसिएशनचे ते अध्यक्ष आहेत. स्वतःच्या आयुष्यात असंख्य अडचणींना तोंड द्यावं लागणाऱ्या जॉनी लिव्हरने लोकांना हसवून एक आदर्श सर्वांसमोर ठेवला. सध्याच्या कठीण काळात जॉनी लीवर यांचे जुने विनोदी सीन हे आपल्याला प्रसन्न ठेवण्यात नक्कीच मदत करू शकतात. हसत रहा, आनंदी रहा. जॉनी लीवर यांना पुढील वाटचालीस असंख्य असंख्य शुभेच्छा.